बार्शी-खडकोणी बस वेळेवर सोडण्याची मागणी, आगार प्रमुखांकडून तक्रारीकडे दुर्लक्ष. लोकसेवा उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यालय आगळगाव येथे भानसळे व खडकोणी येथील तब्बल चौवेचाळीस मुली शिक्षणासाठी दररोज ये जा करतात, परंतु या विद्यार्थिनींच्या सुरक्षतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. बार्शी-खडकोणी ही एस टी बस सायंकाळी पाच वाजता सुटण्याचे वेळापत्रक असले तरी ती प्रत्यक्षात दररोज सायंकाळी सात वाजल्यानंतर येते. त्यामुळे मुलींना दोन तास शाळेजवळ थांबावे लागते. शाळा गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असल्याने या काळात विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात पालक व ग्रामस्थांनी बार्शी बस आगार प्रमुखांकडे लेखी तक्रार दिली असता संबंधित अधिकाऱ्यांनी तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. परिणामी चौवेचाळीस विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांचा जीव अक्षरशः टांगणीला लागत आहे. राज्य परिवहन विभागाकडे वारंवार लेखी तक्रार देऊनही बार्शी-खडकोणी बस वेळेवर सोडली जात नाही. तसेच लेखी तक्रार देऊनही दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गरड यांनी केली आहे.
माझे नाव शुभांगी भाऊसाहेब नलवडे आहे. मी रोज राहणार खडकून येथून शाळा लोकसेवा विद्यालय आगळगाव येथे शिकायला येत आहे. आम्ही रोज सकाळी नऊ वाजता येत आहोत. आम्ही शाळा सुटल्यावर जी सा साडेपाचला येणारी एस टी आम्हाला रोज सहा वाजता येते. तरी आज पण आम्हाला खूप उशीर झालेला आहे. साडेसहा वाजून गेलेले आहेत. घरी जायला आम्हाला सात वाजतात आता. उद्या जर उद्यापासून जर एस टी आम्हाला टायमाला नाही आली तर आम्ही बस स्टँडवर येऊन गेटवर आंदोलन करणार आहोत.
माझे नाव श्रावणी संदीप नलवडे आहे. तर आम्ही सकाळी दररोज नऊ वाजता नऊच्या बसने सकाळी लोकसेवा विद्यालय आगळगाव या शाळेमध्ये येत आहोत. तर तर आम्हाला संध्याकाळी संध्या आमची शाळा पाच वाजता सुटते, तर साडेसहा वाजेपर्यंत आम्ही घरी जात आहोत. पण दररोज आज आम्हाला उशीर झालेला आहे, साडे साडेसहा वाजून गेलेले आहेत. तर आमचे सर्व घरची जण सर्व घरा घरची वाट पाहत आहेत. तर सर्वजण घरची वाट पाहतात, तरी पण एस टी लावलेली नाही. तर आमदार साहेबांनी तर एस टीकडे जरा लक्ष द्यावे आणि खडकोणी ते बा खडकोणी ते बार्शीकडे लवकरात लवकर पाचची बस पाठवून द्यावी.